तर मित्रांनो, अहिल्यादेवी केसरी मैदानात नाग्या हा नंदी आला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दत्तात्रय नाव.
कुठून आलाय?
डोरलेवाडी.
डोरलेवाडी. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
ते नागे एक आणलाय.
हां.
आणि हे मोरगावकरांचा बंटी आहे.
बंटी. मित्रांनो, बघू शकता नाग्या आणि बंटी आणि यांची सगळी टीम या मैदानात दाखल झालेली आहे, बघू शकता आपण. दादा शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विशाल भोसले, मळत, बारामती.
कुणाला आणलाय आज?
चेतक आहे.
चेतक. आज कुणावर नियोजन आहे काय?
चेतक यवतचा कार्तिक आहे.
बरं, आणि ड्रायव्हर कोण काय?
ड्रायव्हर आमचे शुभम ड्रायव्हर नाही तर रंगा ड्रायव्हर आहे.
बरं, आणि गट किती आहे?
गट 34 मध्ये पावला.
34मध्ये. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. चेतक मित्रांनो आलाय. तर मित्रांनो, कोनेगावकरांचा नाग्या अहिल्यादेवी केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, अहिल्यादेवी केसरी मैदानात वजीर 916 जो की नामांकित नंदी आहे तो दाखल झाला आहे आणि त्याची सर्व टीम पण इथं आहे, बघू शकता आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कधी निघाला होता?
तरी 4 वाजता निघलेलो.
4 वाजता निघाला होता. आज कसं काय नियोजन आहे वजीरचं?
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे.
हां.
आणि ड्रायव्हर कोण असणार काय?
ड्रायव्हर अजून नाही, बघू त्यांच्याकडेच आहे.
बरं, आणि गट किती आहे?
गट पण दोन गट चिठ्ठ्या त्यांच्या चिठ्ठ्यात, आपल्या चिठ्ठ्या नसल्यामुळे एवढं माहिती.
बरं बरं. मित्रांनो, बघू शकता की वजीर 916 जो पळतोय अजून, त्याचं वय वय किती झालं आता?
आता 8 वर्ष.
मित्रांनो, बघू शकता की 8 वय झालं त्याचं वर्ष, तरी पण पळतोय तो आणि नाव करतोय मालकाचं, त्याच्या टीमचं. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारतचं सुद्धा अहिल्यादेवी केसरी मैदानात दाखल झालं आहे, बघू शकता आपण. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके अष्टमी हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर सुद्धा या मैदानात दाखल झाले, आपण बघू शकता. नाना सुद्धा आलेत. मित्रांनो नमस्कार, आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आहोत आणि आज मुळशीकरांचा पिस्तूल या मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
6 वाजता निघालो होतो.
पिस्तूलचं आता जरा नाव व्हायला लागलं दादा, काय सांगाल पिस्तूल बद्दल?
काय नाव, आता बैल पळतोय, पेऱ्यामुळे राहिला होता थोडासा मागे.
पायऱ्यामुळे राहिला होता.
भेटायला लागले तर आला चर्चेत.
काय सांगाल खासियत, काय सांगाल पिस्तूलची खासियत काय सांगाल?
पिस्तूल काय चारी खांदी पेटी.
चार खांदी.
बाहेरनं, आतनं दोन्ही पण.
आज अहिल्यादेवी केसरी मैदानात कसं काय नियोजन असणार पिस्तूलचं?
पिस्तूलचं नियोजन काय भाऊ पोरांनीच केलेलं आहे सगळ्या ग्रुपमध्ये.
तरी नवीन पायरा वगैरे कसं काय, म्हणजे?
पायरा आहे.
नवीनच पायरा आहे.
चर्चेतला बैल आहे का?
चर्चेचाच बैल आहे. तर मित्रांनो बघू शकता. आणि कितवा गट आहे काय?
गट काहीतरी 3 चिठ्ठ्या आहेत, त्यामुळं काय सांगता येतं ना, अजून काही चर्चा नाही झाली.
बरं, आता चौसा आहे का?
हा, चौसा आहे.
मित्रांनो बघू शकता मुळशीकरांचा पिस्तूल एक नवीन नंदी आहे हा, बघू शकता आपण, जो आपल्या पळाच्या जोरावर नाव करतोय असा मुळशीकरांचा पिस्तूल या मैदानात दाखल झाला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शशिकांत शेळके.
कुठून आलाय?
लोणंद.
लोणंदवरून. आज कुणाला आणले?
शंकरला.
शंकर. मित्रांनो, शंकर आलाय अहिल्यादेवी केसरी मैदानात. आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
आज ह्याच्याबरोबर, कन्हैयाबरोबर.
कन्हैया. मित्रांनो बघू शकता. आणि ड्रायव्हर कोण असणार आज?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर नाव काय?
राहुल ड्रायव्हर.
राहुल ड्रायव्हर. शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अहिल्यादेवी केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका डबल हिंद केसरी लखनसुद्धा या मैदानात दाखल झाला आहे आणि त्याच्याच दावणीतला छोटा लखनसुद्धा दाखल झाला आहे. बघू शकता आपण लखनला. नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
आता निघालो अर्धा तास.
होय, इथंच आहे ना तुम्ही?
हो, इथं एक तुला.
कसं काय आज लखनचं नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन.
हो.
म्हणजे नवीन नंदी आहे का कसं आहे आपलं काय?
हा, नवीन.
नवीन नंदी आहे.
हो.
काय सांगाल, लखनचं आता चौसा झाला का लखन?
नाही, आता सायदा झाला.
सायदाच झालाय का?
हो.
कसं वाटतंय पळ आता एकंदरीत काय?
नाही काय अडचण पळायला.
नाही ना काय प्रॉब्लेम?
सायदाच पळतो.
बरं.
होत असते बैल उन्नीस बीस कधी कधी.
अजून तुमची टीम दिसत नाही आता, भरपूर टीम असते ती म्हणजे
नाही, आता टीममध्ये आता हे बाकीचे असतात ना, पहिलेपासून हेच माणसं आहेत, जुनीच आहेत.
बरं, आता संभाजीनगरला कधी जाणार काय?
संभाजीनगरला उद्या.
उद्या जाणार?
हो.
आणि परत माघारी?
1 तारखेला.
बरं, आजचं मैदान बघितलं का?
हो, चांगलं आहे.
चांगलं ना फाटी. शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.